मित्रांनो, सिनेरसिकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. गदी माडगुळकर या नाट्यगृहामध्ये Pimpri Chinchwad international film festival सुरू होत आहे. त्याला आहे कोणकोणते चित्रपट दाखवले जाणार आहेत, कोण डिरेक्टर आहेत आणि बाहेरचे जे आंतरराष्ट्रीय स्तरावरचे चित्रपट कोणते असणार आहेत ते आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. काही लोकांशी आपण भेटणार आहोत. चला तर मग. तुम्ही ऑर्गनायझर आहात, कशी एकतर तयारी झालेली आहे आणि एकंदरीत कोणकोणते चित्रपट असणार आहेत आणि काय आवाहन कराल?
मी पब्लिकला आवाहन करेल की हे तर फेस्टिवलचं आम्ही नियोजन गेले 6 महिन्यापासून करतो आहे आणि या चित्रपट महोत्सवामध्ये कमीत कमी 250च्या वरती इंटरनॅशनल फिल्म्स आले होते इकडे. त्यातले आपण निवडक 90 फिल्म स्क्रीन करतो या 3 दिवसामध्ये आहे. त्यामुळे टोटल 90 फिल्म्समध्ये आपल्या यावर्षी मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला, त्यामुळे आमचं टार्गेट आहे की 50च्या वरती आम्ही फिल्म्स मराठी या 3 दिवसामध्ये स्क्रीन करतो आहे आणि इंटरनॅशनलच्या नॅशनल्स मिळून आम्ही बाकीचे 40 फिल्म्स इथे स्क्रीन करत आहोत.
तुम्ही pimpri चिंचवड फिल्म फेस्टिवलला आला आहात आणि तुम्ही पहिला मूवी पाहिला आहे, काय वाटतंय?
चांगला पिक्चर आहे. That is good. मी खूप लँग्वेजला बघितलं, तमिळ, मलयाळम, हिंदी, मराठी, इंग्लिश जास्ती वापरणार आहे. But it is very village oriented and very good education motivated.
Sir, या आधीच्या आंतरराष्ट्रीय फिल्म फेस्टिवललाही तुम्ही हजर होते आणि आजही हजर आहात, काय सांग?
गेल्या वेळेसचा फिल्म फेस्टिवल हा भांडारकरला झाला होता, तर त्यावेळेसही फेस्टिवल पण त्यावेळेस फिल्म कमी होत्या आणि ह्यावेळेस pimpri चिंचवड महानगरपालिका आयोजित आहे म्हणून याला वेटेज खूप जास्त आलं आहे. तर लोकांचा उत्साह आणि 90 चित्रपट बघायला मिळणार आणि गेल्या वेळेसपेक्षा ह्यावेळेस अरेंजमेंट मला छान दिसेल, तर अपडेट होतं आहे आणि छान वाटलं.
आज या महोत्सवाला सुरुवात झाली आहे. आपण आता बघितलं की उद्घाटन झालं आहे. उद्घाटनाचा एक लघुचित्रपट देखील दाखवण्यात आला आहे. ही तयारी कशी सुरू होती, किती दिवसांपासून तुम्ही ही तयारीमध्ये आहात?
ही pimpri चिंचवड फिल्म सोसायटीच्या माध्यमातून आपण शहरामध्ये मागील 4 ते 5 वर्षापासून चित्रपट महोत्सव होतो आहे. पण यावर्षी हे चित्रपट महोत्सव वेगळं आहे, कारण यावेळेला या चित्रपट महोत्सवामध्ये pimpri चिंचवड महापालिकेने सुद्धा सहभाग घेतलेला आहे. त्यामुळे शहरातील स्थानिक जनतेला मूव्हीज, चित्रपट, लघुचित्रपट असतील, चित्रपट असतील, हे पाहण्याची सुवर्णसंधी या महोत्सवातून सुरू आहे. आम्ही याची मागील 4 ते 5 महिन्यापासून तयारी करत होतो. आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या 800 मूव्हीज आपण मागवल्या होत्या. 800 मूव्हीज आपल्याकडे आल्या होत्या, चित्रपट आले होते. त्यामधल्या निवडक मूव्हीज आज आपण 3 दिवस 29, 30, 31 तारखेपर्यंत आपण निवडक मूव्हीज आपल्या माध्यमातून गदी माडगुळकरला 2 ऑडिटोरियममध्ये दाखवतो आणि शाहूनगरच्या महात्मा फुले कॉलेजच्या सेकंड कॅम्पसला आपण मूव्हीज दाखवतो आहे. या 3 दिवसामध्ये जवळपास 90पेक्षा अधिक चित्रपट नागरिकांना पाहता येणार आहेत.
pimpri चिंचवड शहरामध्ये कला संस्कृती रुजावी यासाठी महानगरपालिका पुढाकार घेत आहे. पिंपरी चिंचवड फिल्म फेस्टिवल आणि त्याचबरोबर मुंबा आणि रयत शिक्षण संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं आज या शहरामध्ये आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव होतो आहे. यामध्ये प्रामुख्याने मराठी चित्रपट देखील आपण दर्शकांना दाखवणार आहोत. शहरामध्ये अशा पद्धतीने एखादा चित्रपट महोत्सव व्हावा आणि रसिकांनी या चित्रपटाच्या माध्यमातून जो सामाजिक संदेश या चित्रपट निर्मात्यांना द्यायचा असतो किंवा लघु ज्या फिल्म बनवतात त्यांना द्यायचा असतो, तर तो या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचेल, निश्चितपणे पोहोचेल.
पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड फिल्म सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने हा तसा शहरामध्ये पहिलाच आंतरराष्ट्रीय फिल्म फेस्टिवल आपण आयोजित केलेला आहे. आणि याच्यामध्ये आपण आपले जे वेगवेगळे जे चित्रपट आहेत वेगवेगळ्या भाषेतील, ते येथील नागरिकांना पाहता यावेत. येथील काही नवोदित कलाकार आहेत त्यांना चित्रपटविषयक कौशल्य, तंत्रज्ञानविषयक कौशल्य याची माहिती व्हावी आणि चित्रपटाचे जे काही निर्माते आहेत त्यांना एक चित्रपटाविषयी एक व्यासपीठ निर्माण व्हावं त्यांना चित्रपट दाखवण्यासाठी, अशा एक उद्देशानं आपण हा चित्रपट महोत्सव आयोजित केलेला आहे. आणि याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या भाषेतील साधारणतः 25 भाषेतील 90 चित्रपट आपण याच्यामध्ये ह्या 3 दिवसामध्ये दाखवणार आहोत.
सर, नेमकं फिल्म फेस्टिवलचा उद्देश काय असणार आहे आणि तुम्ही नागरिकांना काय सांगू शकता?
पिंपरी चिंचवड इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलच्या निमित्तानं खरं पाहायला गेलं तर एक ऐतिहासिक पद्धतीचा असा हा फिल्म फेस्टिवल आहे आणि ह्या फिल्म फेस्टिवलमध्ये जगभरातल्या वेगवेगळ्या विषयाच्या फिल्म याच्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. विशेषतः ज्या फिल्मना सामाजिक संदर्भ आहे, जगभरातील कष्टकरी, शेतकरी आणि सगळ्या राबणाऱ्या लोकांच्या वेगवेगळ्या समस्या, प्रश्न आणि त्यांच्या वेदना या छोट्या छोट्या डॉक्युमेंटरी फिल्ममधून आपल्याला पाहावयास मिळणार आहेत.
मला वाटतं की शहराच्या उंचीमध्ये भर टाकणारा हा महोत्सव आहे. निश्चित भविष्यामध्ये आंतरराष्ट्रीय त्याला स्वरूप येईल.
काय आवाहन कराल पिंपरी चिंचवडवासियांना?
मला वाटतं की आपल्या माध्यमातून मी सर्व रसिक प्रेक्षकांना नम्र विनंती करेन, नम्र आव्हान करेन, कारण का ही सांस्कृतिक भूक भागवणं, क्षमवण्याचं काम हे सर्व मंडळी करतायत, महानगरपालिका करीत आहेत. आपण त्याचा अतिशय मस्त आनंद घ्यावा. 90 चित्रपट आहेत आणि त्याच्यातून अंतर्मुख होत आहे, तर सर्व भाषांचे चित्रपट आहे, त्यामुळे आपण सर्वांनी यावं आणि आनंद घ्यावा.
अतिशय चांगल्या प्रकारची संधी खरं तर या निमित्तानं मिळालेली आहे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका, महात्मा फुले महाविद्यालय मुंबा आणि इंटरनॅशनल Pimpri Chinchwad international film society यांच्यामार्फत खरं तर pimpri चिंचवड जे शहर आहे हे शहर जगभर पोहोचत आहे आणि पोहोचलेलं आहे आणि आतापर्यंत आपण 39 देशापर्यंत पोहोचलेलो आहे, पण पुढच्या येत्या काळामध्ये सुमारे 100 देशांपर्यंत आपण पोहोचण्याचा प्रयत्न करूया आणि हे यश आपणा सर्वांच्या सहकार्यानं येत्या काही काळातच आपल्याला मिळेल अशा स्वरूपाची अपेक्षा व्यक्त करतो.
आणि खूप छान वाटलं, म्हणजे एकंदरीतच त्यांचं आयोजन आमच्या रेग्युलर कॉलेजेसच्या याच्यामधले कार्यक्रम आणि याच्यात मला बराचसा फरक असा जाणवला.
मुझे अच्छा लग रहा है कि pimpri चिंचवड अंतर्राष्ट्रीय फिल्म फेस्टिवल में आप लोगों ने जो भी आयोजन किया है वो एक बाकी समाज को एक प्रेरणादायी समाज के लिए। हमको भी अच्छा लगा कि जैसा कि पहली बार मैंने भी पहली बार इस तरह के आयोजन में मैं सम्मिलित हुई हूँ और ये बड़ी प्रसन्नता है कि हमारे छात्र इसमें हैं और ये छात्रों का भी आयोजन है.
नमस्कार, माझं नाव प्रियांका चौधरी. मी pimpri Chinchwad international short film फेस्टिवलमध्ये क्रिएटिव्ह हेड आहे. तर हे या फेस्टिवलचं पहिलं वर्ष आहे आणि पहिल्या वर्षाच्या मानाने खरंच खूप चांगला प्रतिसाद मिळाला. जवळपास 260 फिल्म्स यामध्ये आपण स्क्रीनिंग होणार आहे 260 फिल्म्सचं. त्यामध्ये काही शॉर्ट फिल्म्स आहेत, फीचर फिल्म्स असं सगळं असणार आहे.
मित्रांनो, चित्रपट जर तुम्हाला खरंचच आवडत असतील तर ही तुमच्यासाठी खरंचच सुवर्ण संधी आहे. इथलं आयोजन खूप सुंदर करण्यात आलेलं आहे आणि जे काही चित्रपट असणार आहे ते चित्रपट कोणकोणते असणार आहे ते तुम्हाला इथे आल्यानंतरच कळणार आहे आणि ही सुवर्ण संधी खरंचच हातातून जाऊ देऊ नका.